आज आपण एका अशा योजनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त एक वेळचं जेवण देत नाही, तर करोडो मुलांचं भविष्य घडवते. ही गोष्ट आहे भारताच्या माध्यान्ह भोजन योजनेची, जगातल्या सगळ्यात मोठ्या शालेय पोषण कार्यक्रमांपैकी एक.
हा प्रश्न ऐकायला कदाचित सोपा वाटेल, हो ना? पण याचं उत्तर भारताच्या सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीच्या मुळाशी जोडलेलं आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया आणि शोधूया याचं उत्तर.
पण सगळ्यात आधी या योजनेची गरजच का पडली? याचं उत्तर एका खूप मोठ्या आणि गंभीर समस्येमध्ये दडलेलं आहे. एक अशी समस्या जी करोडो मुलांच्या शिक्षणाच्या आणि त्यांच्या स्वप्नांच्या आड येत होती, ती म्हणजे वर्गातली भूक. विचार करा, लाखो मुलांसमोर फक्त दोनच पर्याय होते. एक तर शाळेत जाऊन शिकावं किंवा मग पोटाची खळगी भरण्यासाठी काम करावं. गरिबी आणि भूक हे शिक्षणातले सगळ्यात मोठे अडथळे होते. त्यामुळे मुलांना वर्गात बसण्याऐवजी मजुरी करावी लागत होती. आई वडिलांनाही वाटायचं की मुलांनी शिकावं, पण परिस्थिती अशी होती की दोन वेळच्या जेवणाची सोय करणं जास्त महत्त्वाचं होतं. आणि मग याच मोठ्या समस्येवर एक असा उपाय शोधण्यात आला जो खूपच शक्तिशाली ठरला. शिक्षणासाठी एक जेवण. या योजनेचं गणित खूप सोपं होतं. जर मुलांना शाळेत टिकवून ठेवायचं असेल, त्यांना कामावर जाण्यापासून रोखायचं असेल, तर सगळ्यात आधी त्यांच्या भुकेची चिंता मिटवायला हवी. म्हणूनच सरकारी शाळांमध्ये मुलांना दुपारच्या जेवणाची हमी देण्यात आली. एकदा पोटाची चिंता मिटली की मग सगळं लक्ष फक्त आणि फक्त अभ्यासावर केंद्रित होऊ शकतं.
अर्थात ही योजना काही एका रात्रीत उभी राहिली नाही. तिचा एक मोठा आणि रंजक प्रवास आहे. चला बघूया, एक छोटीशी स्थानिक कल्पना पुढे जाऊन संपूर्ण देशाचं मिशन कशी बनली.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या योजनेची मुळं चक्क स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे 1925मध्ये मद्रासमध्ये सापडतात. पण राष्ट्रीय स्तरावर याची सुरुवात झाली 1995मध्ये आणि तेव्हा मुलांना शिजवलेल्या जेवणाऐवजी कोरडं धान्य दिलं जायचं. खरा बदल घडला तो 2001 साली. सुप्रीम कोर्टानं एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि शाळांमध्ये गरम, ताजं, शिजवलेलं जेवण देणं बंधनकारक केलं. आणि हाच तो पॉइंट होता ज्यानं सगळं चित्रच बदलून टाकलं. तो एक खरा गेम चेंजर होता. त्यानंतर या योजनेचा विस्तार होतच गेला आणि आता तर शाळेत जायच्या आधीच्या मुलांनाही यात सामावून घेतलं आहे.
तर मग या योजनेमागे नक्की उद्देश काय होते? सरकारला यातून काय साधायचं होतं? चला, त्यावर एक नजर टाकूया.
हे बघा, ही योजना फक्त पोट भरण्यापुरती मर्यादित नाहीये. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे वर्गातली भूक मिटवणं. ते तर आहेच, पण त्याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. यामुळे शाळेत मुलामुलींची हजेरी वाढली, कुपोषण कमी झालं आणि खूप सुंदर गोष्ट घडते, ती म्हणजे सामाजिक बदल. जेव्हा सर्व जातीधर्माची मुलं एकत्र बसून जेवतात, तेव्हा नकळतपणे त्यांच्यात समानतेची भावना वाढीस लागते. इतकंच नाही, तर हे जेवण बनवणाऱ्या महिलांना, विशेषतः ग्रामीण भागात, रोजगाराची एक मोठी संधी मिळते.
आता जेवण द्यायचं म्हणजे काहीही नाही. सरकारनं त्याचे अगदी पक्के नियम बनवले आहेत. म्हणजे प्राथमिक वर्गातील मुलांना किमान 450 कॅलरीज आणि 12 ग्रॅम प्रोटीन मिळालंच पाहिजे. तर मोठ्या मुलांसाठी हेच प्रमाण 700 कॅलरीज आणि 20 ग्रॅम प्रोटीन इतकं आहे. यासाठी किती धान्य, किती डाळी, किती भाज्या वापरायच्या हे सगळं प्रमाणसुद्धा ठरवून दिलेलं आहे. आतापर्यंत आपण या योजनेची चांगली उजळ बाजू पाहिली, पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असतेच, तसंच या योजनेचंही आहे. काही गंभीर आव्हान, काही कटू सत्य. आता आपण त्यावर बोलूया.
ही योजना कागदावर जेवढी आदर्श वाटते ना, प्रत्यक्षात तिची अंमलबजावणी तेवढीच खडतर आहे. अनेक ठिकाणाहून बातम्या येतात की जेवणाचा दर्जा निकृष्ट आहे किंवा स्वयंपाकघरच स्वच्छ नाहीये. आणि एक अत्यंत दुर्दैवी गोष्ट म्हणजे जातीय भेदभाव. विचार करा, आजही काही गावांमध्ये खालच्या जातीतल्या महिलांनी बनवलेलं जेवण खाण्यास नकार दिला जातो. आणि या सगळ्यावर कडी म्हणजे भ्रष्टाचार. ही या योजनेला लागलेली सगळ्यात मोठी कीड आहे. मुलांच्या हक्काचा निधी आणि धान्य त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही.
हे ऐकून धक्का बसेल, पण हे सत्य आहे. भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापनाचा मुलांवर किती वाईट परिणाम होतो याचं हे एक उदाहरण आहे. जिथे मुलांना पौष्टिक आहार मिळायला हवा, तिथे त्यांना फक्त मीठ भाकरीवर दिवस काढावे लागतात. म्हणजे त्या मुलांच्या ताटातला घाससुद्धा हिसकावून घेतला जातो.
101 हा एक आकडा आहे, पण हा आकडा खूप काही सांगून जातो. 2021मध्ये ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये, म्हणजे जागतिक भूक निर्देशांकात भारताचा क्रमांक होता 101. जगातली सगळ्यात मोठी पोषण योजना आपल्याकडे असूनही आपली ही परिस्थिती आहे. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, फक्त योजना बनवून चालत नाही, तर ती प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचवणं त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे.
तर मग इतकं यश आणि इतकी आव्हानं यानंतर पुढे काय? PM पोषण या योजनेचं भविष्य काय असेल?
थोडक्यात सांगायचं झालं तर ही कहाणी आहे प्रचंड यशाची आणि त्याचवेळी तितक्याच मोठ्या आव्हानांची. एका बाजूला करोडो मुलांना शाळेत आणणारी, त्यांचं पोट भरणारी ही योजना आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचार आणि भेदभावाने पोखरलेली व्यवस्था. या योजनेचं ध्येय खूप मोठं आहे, खूप उदात्त आहे, पण अंमलबजावणीतल्या त्रुटींमुळे आपण अजून ते पूर्णपणे गाठू शकलेलो नाही.
आणि मग शेवटी प्रश्न उरतो तो हाच, की ही योजना फक्त एक वेळचं जेवण न राहता मुलांच्या उज्ज्वल भविष्याचं वचन कसं पूर्ण करू शकेल? या भ्रष्टाचारावर, या भेदभावावर आपण मात कशी करणार? यावर उत्तर शोधणं खूप गरजेचं आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्या एका जेवणाच्या ताटात फक्त अन्न नाहीये, तर त्यात एका संपूर्ण पिढीचं भविष्य दडलेलं आहे आणि ते भविष्य सुरक्षित ठेवणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.